स्टेटस आणि स्टाईल ज्याच्याकरता महत्त्वाची त्यांच्यासाठी सर्वोत्तम एकच पर्याय, blackberry showroom. Planet fashion शोरूममध्ये उपलब्ध आंतरराष्ट्रीय brand Louis Philippe, Van Heusen, Allen Solly, Peter England. एकदा अवश्य भेट द्या. B S Vattamar and company, Nagraj corner, Subhash road, Parbhani.
ऐन दिवाळीत काल औरंगाबाद येथील पूर्ण फटाका बाजार जळून खाक झाले, तोच आज परभणीतही अग्नितांडव पाहायला मिळाले. शहरातील pradip cycles यांच्या गोडाऊनला आग लागल्यानं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. ही आग कशामुळे लागली हे मात्र अद्याप अस्पष्ट आहे. परभणी शहरातील स्टेशन रोड परिसरात खेरोडकर यांचं प्रदीप सायकल्स हे दालन आहे. त्याचं गोदाम याच परिसरात असून आज पहाटे साडेचारच्या सुमारास त्यांच्या गोदामाला आग लागली. ही आग एवढी भीषण होती की दुपारी बारापर्यंत अग्निशमन दलाचे अधिकारी ही आग विझवत होते, तरीही आगीची लोट आतून बाहेर येतच होते. यावेळी आगीची बातमी कळताच परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. मात्र आगीचे स्वरूप भीषण असल्यानं अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांना मोठी कसरत करावी लागली. एकूणच ही आग नेमकी लागली कशामुळे हे जरी स्पष्ट झालं नसलं तरीही यात व्यापारी खेरोडकर यांचं मोठं नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. Santosh Waykos, Parbhani live dot com.